महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. तर आज आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट बाबत प्रविष्ट होण्याबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दोन मे दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस पात्र राहणार आहेत. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात म्हणजे ॲपियर जे विद्यार्थी आहेत त्यांना परीक्षेस बसण्यास परवानगी भेटलेली आहे. ह्या जी आरनुसार व्यावसायिक म्हणजे बी एडच्या शेवटच्या वर्षात असणारे विद्यार्थी व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील असं यामध्ये सांगण्यात आलं आहे. परंतु टेट चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाहीत, जाऊ नयेत, कारण त्यांचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत त्यांचे टेटमधून टेटमधील जे गुण आहेत ते राखून ठेवले जाणार आहेत आणि त्यांनी निकालाची प्रत निकाल लागल्यानंतर त्यांच्या व्यावसायिक अर्हतेचा एक महिन्याच्या आत महाराष्ट्र राज्य शिक्षा शिक्षण परिषदेकडे एक महिन्याच्या कालावधीत सादर करायचे आहे आणि त्यानंतरच मग त्यांचा टेटचा निकाल पात्र आणि वैध धरला जाणार आहे आणि त्याचा त्यांना फायदा घेता येणार नाही. अशा प्रकारचे हे एक अपडेट्स आहे. जे मुलं ॲपियर्स आहेत, बी एडमध्ये शेवटच्या वर्षाची परीक्षा देणार आहेत, त्यांच्यासाठी एक संधी या या अपडेटमधून निर्माण झालेली आहे की ते पण टेट परीक्षा देऊ शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.